बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तामगाव पोलीस स्टेशन हद्दीतील अतिसंवेदनशील मानल्या जाणाऱ्या कवठळ गावात यावर्षी गणपती विसर्जन मिरवणूक आगळ्या वेगळ्या धार्मिक वातावरणात पार पडली. दहा दिवस पूजेनंतर रविवारी सकाळी दहा वाजता हनुमान मंदिरातून मिरवणुकीला प्रारंभ झाला. प्रथम तुला वंदितो कृपाळा, देवा हो देवा गणपती देवा अशा जयघोषात टाळ मृदंग अभंग भारुड आणि गवळणीच्या सुरांमध्ये गावभर मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी घरासमोर रांगोळ्या काढून गणरायाचे पूजन केले. गुलाल उधळत आणि फुलांचा वर्षाव करत दुपारी एक वाजेपर्यंत मिरवणूक शांततेत पार पडली. मिरवणुकीत वारकरी शिक्षण संस्थेचे साठ ते सत्तर विद्यार्थी, संचालक दिनेश महाराज भामद्रे, गावातील महिला पुरुष तसेच पोलीस कर्मचारी सहभागी झाले. बजरंग दल कार्यकर्त्यांनी देखील विशेष उत्साह दाखवला. दरवर्षीप्रमाणे यंदाही चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दंगा काबू पथक, बाहेरील पोलीस ठाण्याचे कर्मचारी, महिला पोलीस आणि होमगार्ड यांच्या उपस्थितीत मिरवणूक शांततेत यशस्वीरित्या पार पडली. या बंदोबस्ताचे नेतृत्व संग्रामपूर तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र पवार यांनी केले. maharashtra TV twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा.